शहादा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात धान्य विक्रीसाठी आणले जात आहे. शेतकऱ्यांना त्यांचे उत्पादन लिलाव प्रक्रियेद्वारे सहज विक्री करता यावे यासाठी व्यवस्थापनाने चार मोठ्या शेडची निर्मिती केली आहे. या ठिकाणी लिलाव होणे अपेक्षित आहे. मात्र या चारही शेडमध्ये व्यापाऱ्यांनी खरेदी केलेले धान्य ठेवण्यात आल्यामुळे तीन शेड पूर्णपणे भरलेले आहे. परिणामी बाजार समितीमध्ये धान्य विक्रीसाठी येणाऱ्या शेतकऱ्यांना मोकळ्या खुल्या जागेत आपल्या वाहनासह उभे राहावे लागते. सध्या उन्हाचा तडाखा मोठ्या प्रमाणात वाढत असल्याने आणि बाजार समिती आवारात सावलीची व्यवस्था नसल्याने खुल्या जागेत लिलाव होत आहे. सकाळी अकरा वाजता लिलावाला सुरुवात होत असली तरी सकाळपासूनच तालुक्यातील विविध भागातून शेतकरी आपल्या वाहनासह बाजार समितीत दाखल होत असतात. व्यापाऱ्यांनी खरेदी केलेले धान्य ठेवण्यासाठी बाजार समितीमार्फत त्यांना गोडाऊन उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. मात्र व्यापारी सर्व धान्य हे शेडमध्ये ठेवत असल्याने नाईलाजास्तव शेतकऱ्यांना खुल्या जागेत लिलाव प्रक्रियेत सहभागी व्हावे लागत आहे. बाजार समितीने सदर चारही शेड त्वरित रिकामे करून तेथे लिलाव प्रक्रिया सुरू करावे. त्याचप्रमाणे धान्य विक्रीसाठी येणाऱ्या शेतकऱ्यांना पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही, सर्व सुख सुविधा उपलब्ध करून द्याव्या, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करू असा इशारा संतप्त शेतकऱ्यांनी दिला आहे.
मी सुरेश शिवशंकर पाटील, डामरखेडा. आता मी ट्रॉली आणली सकाळी, इथे मुतारी जेव्हा उभी करावी लागली, कारण संपूर्ण शेड त्यांनी व्यापारी धार्मिक करून ठेवले. गोडाऊन सुद्धा त्यांच्या हवाले केले, चार चार शेड हवाले केले, एक शेड आमच्यासाठी इथे ठेवलेलं आहे. या उन्हात उभं राहण्यापेक्षा हात सौदा करावा लागतो. हे ट्रॅक्टर बघा तुम्ही, हात सौदा करताय. व्यापारी सुद्धा तिकडे लिलाव सोडताय का हात सौदा करतायत. आणि संपूर्ण यंत्रणा ही व्यापारी धार्जिणी केलेली आहे. पाण्यापासून सुद्धा जोपर्यंत व्यापारी येत नाही तोपर्यंत कोणी पाणीचा ड्रम घेऊन येत नाही. एवढ्या उन्हात कोणाला संसोग घ्यावा जबाबदार कोण असेल? आमच्यासाठी शेतकऱ्यांसाठी काहीच नाही. मागचे गेले, हे पुढचे आले, सर्व सारखेच निघाले. आम्ही करावं तरी काय? मुतारीचे वास घ्यावा का इथं? आमच्याकडे पर्याय नाही. चार महिने राबायचं इथं, मुतारीचे वास घेऊन चार तासात सौदा करायचा किंवा मग उन्हात संस्लोकने मरायचं. तरी आज आमच्या तुम्ही तिथं प्रत्यक्ष बघा, संपूर्ण शेड व्यापाऱ्यांनी रोखून ठेवलेले, गोडाऊन शेड संपूर्ण त्यांच्या हवाले केलेले.
आता तुमची काय मागणी म्हणजे काय
आमची मागणी आहे का हे हे उन्हात जे ट्रॅक्टर उभे राहत आहे हे संपूर्ण सावलीत शेडमध्ये उभे राहिले पाहिजे. आम्ही उन्हात थंडी पावसात राबायचं आणि मार्केटमध्ये सुद्धा उन्हातच उभं राहायचं, हे कुठपर्यंत चालेल? आम्हाला ते शेड मोकळे पाहिजे आणि व्यापाऱ्यांना दिलेलं गोडाऊन खाली करून घ्या. काहीतरी परत ते गोडाऊन सोडून इकडे माल ठेवताय ना, मग गोडाऊन खाली करा किंवा गाळा खाली करा. आम्ही जायचं तर कुठं?
तुम्ही बी बोलले
आमच्या मागण्यांकडे लक्ष दिलं नाही तर शेतकरी काय असतो, कोणत्या कोणत्या प्रकारे काय करू शकतो, आमचे उपद्रव आम्ही त्यांना दाखवून देऊ. मग शांततेच्या मार्गाने सुद्धा करू आम्ही आणि आमच्या मार्गाने पण करू आम्ही. जर आमची कोणी हवा हे घेत नसेल, दखल घेत नाही, आमची तसदी घेत नसेल तर आम्हाला करावं लागेल.
दाखल.
Salauddin Lohar, fast twenty four news, Shahada.